नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. nagpur जिल्ह्यातील कळमेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील कोतवाल बड्डी शिवार येथून एक मोठी बातमी समोर आली आहे. या परिसरातील एका एक्सप्लोजिव्ह कंपनीमध्ये मोठा स्फोट झाला आहे. एका खाजगी कंपनीत हा स्फोट झाला असून या ठिकाणी स्फोटक संबंधित साहित्य तयार केले जात असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. मात्र हा स्फोट नेमका कशामुळे झाला हे अद्यापही कळू शकलेले नाही. हा स्फोट इतका भीषण होता की यात दोन कामगार मृत्युमुखी पडल्याची तर इतर दोघे जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आज रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता राऊळगाव जवळच्या कोतवाल बड्डी शिवारात असलेल्या एशियन फायर वर्क या कंपनीमध्ये फटाक्यांची वात तयार करताना ही घटना घडली असल्याचे समजले आहे.
जब ब्लास्ट हुआ तो जैसे ईंट के पत्थर आए थे हमारे ऊपर, हम बैठे थे सब भैया, खाना खा के लंच का टाइम हुआ था, खाना वाना हो गया था हमारा, बैठे थे सब भैया। अभी बंडल बंडल पैकिंग वो कर रहे थे अभी भाई लोग सब, तो उसमें फिर जैसे पत्थर आए ईंट के हमारे, जैसे हम क्या हुआ करके हम देखने लगे तो बाहर देखा तो पूरा धुआं ही धुआं हो रहा था, हमको रास्ता भी नहीं दिख रहा था हम कहाँ से निकले। उसमें से हमारा पैर भी मुड़ गया, इस भाई को भी लगे, मेरे को भी लगा है। वहां से फिर हम गिरते पड़ते सीधे हम सीधे हम नीचे आ गए, बाहर आ गए।
या परिसरात मोठ्या संख्येने स्फोटक तयार करणारे कारखाने आहेत. त्यामध्ये अनेक वेळा स्फोट किंवा औद्योगिक दुर्घटनेच्या घटना घडतात. त्यामुळे परिसरातील गावकऱ्यांची सुरक्षा धोक्यात येते असा आरोप आता होत आहे. सरकारने या परिसरातील कारखान्यांच्या कार्यपद्धतीची आणि तिथे अंमलात असलेल्या सुरक्षेच्या उपायांचा आढावा घ्यावा अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे. त्यामुळे या मागणीचे गांभीर्य बघता यावर आता काय उपाययोजना केल्या जाणार हे पाहण्यासारखे असणार आहे. या आजच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्याकडून पुढील कारवाई पोलिसांकडून करण्यात येत आहे. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
एशियन फायरवर्क्स बोल करके ये फैक्ट्री है जो कि कलमेश्वर पुलिस स्टेशन में स्थित है. यहाँ पर फायरवर्क्स प्रोड्यूस होता है. यहाँ पर तकरीबन डेढ़ बजे एक ब्लास्ट हुआ मिल बॉल यूनिट बोल करके, जिसमें दो लोगों की मृत्यु हुई. इसको छोड़ करके तीन लोगों को सिंपल इंजरीज हुए हैं.
क्या कारण है ब्लास्ट का?
ब्लास्ट का कारण अभी नहीं बता सकते, उसके लिए फोरेंसिक एनालिसिस जो है वो आवश्यक है.
यहाँ आग भी लगी थी बहुत बड़ी.
जी, उसे ऑलरेडी बुझा दिया गया है, अभी आग नहीं है.
अ, मराठीत सांगा, काय नेमकं कारण आहे आणि कशा पद्धतीने हा ब्लास्ट झाला?
सध्या कारण काय आहेत ब्लास्टचे ते सांगता येत नाही. फोरेन्सिक अनालिसिसचे नंतर आम्ही सांगू शकतो.
अ, किती लोक यात दगावले आहेत?
ब्लास्टमध्ये दोन व्यक्ती व्यक्तींचे मृत्यू झालेला आहेत आणि त्या सोडून तीन व्यक्तींना किरकोळ जखम झालेला आहे.
सर, ये फैक्ट्री में क्या प्रोड्यूस होता था?
यहाँ पर फायरवर्क में जो सुतली होता है वो प्रोड्यूस होता है.